तर हाय हॅलो फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं आहे स्वागत. तर श्री स्वामी समर्थ. मी कल्याणी, मी तुम्हाला आज आहे ना मी रानात आली आहे का एक स्कूटी घेऊन आलेली आहे रानात. तर मला रानातून थोड्याशा मिरच्या न्यायच्या त्या घरी, म्हणून साठी आता स्कूटीवर आले. घर आमचं तिथं आहे, ते तुम्हाला दिसतंय का? ते पांढरं घर दिसतंय का इथं? इथं दिसतंय का? हो का इथं दिसतंय तिथून. तर म्हणलं चला आता आपण मिरच्या घेताना ह्या दाखवू. तर मिरच्या आणायला मी खालीच जाणार आहे. कोणीतरी इथं काहीतरी तोडतंय, आवाज येतोय. तर म्हणलं चला दाखव तुम्हाला मिरच्या आणायला चालली म्हणून साठी. मला थोड्याशा मिरच्या न्यायच्यात का तर आज संध्याकाळी वडापावचा बेत करणार आहे. तर जमलं तर टाकेल ब्लॉग, नाही जमलं तर नाही काढा काढणार, काढायला जमलं तरच काढणार आहे. तर इथं काय खसखस वाजतंय काय माहित. तर हे बघा माझ्या अंगाला अशा गांधी येते ते. कोणी काय कमेंट करून उत्तर नाही दिलेलं मला. कुछ तो है इधर. तर बघू चला मिरच्या सापडतात काय आपल्याला. इथं इथं ही शेवग्याची बाग आहे ना, त्याच्यात जायचं आपल्याला मिरच्या आणायला. तर माझ्याकडं व्हिडिओ काढण्यासाठी स्टँड किंवा स्टिक काहीच नाहीये. मी असाच मोबाईल हातामध्ये धरूनच व्हिडिओ काढत असते. वाव, इथं आहे घेवड्याचा वेल. तो तुम्हाला दिसत असेल, ह्या शेवग्याच्या झाडावर घेवड्याचा वेल आहे. आणि मला घ्यायच्या ते हिरव्या मिरच्या. तर तुम्हाला मी आता कसं दाखवू ते काय मला समजेना. हा एक मिनिट, मला ह्या काट्यातून पलीकडे जाऊ दे. तर हे आहेत हिरव्या मिरचीची झाडं. तर हे बघा इथे आहेत ह्या हिरव्या मिरचीची झाडं, जे की ते खराब झालेत झाडं, पण एका अर्धी चुकून एखादी एखादी मिरची सापडेल. हे बघा, हे बघा झाडाला मिरच्या आहेत का? आहेत बऱ्यापैकी. तर मी आता आलेली आहे, ही पिशवी घेऊन आली मिरच्यांसाठी, मिरच्या नेण्यासाठी. तर हे बघा, एवढ्या काही नाही आहेत मिरच्या, पण आहेत बघून बघून. आणि मी आता जास्त दिवस झालं रानात येत नाही, त्यामुळे मला भीती वाटते रानात. पहिली सवय रोज होती ना येण्याची, त्यामुळं. आणि आता ऑपरेशनच्या नंतर काय सवय सगळी मोडलेली आहे रानात येण्याची बी, तर त्याच्यामुळं भीती वाटतेच मला रानात यायला आता. तर चला म्हटलं जेवढ्या घावतात तेवढ्या तरी मिरच्या घेऊन जावं, तर आपल्या कामापुरत्या घावते ते मिरच्या आपल्याला, त्याचा काही विषय नाही.
तर म्हटलं चला आता मिरच्या गावतात तेवढ्या तरी तोडून घ्यावत. आणि तसं बी उशीर झाला होता, त्यामुळे मला खाली रानात यायला भीतीच वाटती. इथं शेवगा आणि गिनीगोल पण मोठा आहे, त्याच्यामुळे त्याच्यात भीती वाटती. आणि लय दिवस झाले मी रानात पण नव्हती येत, ती आत्ता कुठंतरी यायला लागली रानात, त्याच्यामुळं सवय मोडली. नाही तर पहिली रानात अंधार पडतोपर्यंत थांबायची मी, पण आत्ता नाही, आत्ता सवयच नाही राहिली. त्याच्यामुळं भेद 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 तोडल्यात थोड्याशा मिरच्या, म्हणजे अजून चार दोन चार दोन गावते ते झाडाला, तेवढ्या बघती. तुम्हाला तर दाखवते मी आता मिरच्या तोडते ती. घरी एक पण मिरची नव्हती, त्यामुळं आलते रानात मिरच्या नेण्यासाठी. आता तुम्ही म्हणसाल कोणाच्या रानात आले, हे रान आमचंच आहे. तर हे काय सगळी झाडं फिरू फिरू बघते मिरच्या आहेत का गावत्यात का, का तर संध्याकाळी वडापावचा बेत करायचा होता त्याच्यामुळं.
तर गावत्या ते चार दोन चार दोन बऱ्याचशा गावल्या झाडांना मिरच्या. तर तुम्ही बघू शकता बघा मी अजून बी मिरच्या तोडते. तर माझा काय आवाज तुम्हाला पोहोचना म्हणूनसाठी मी वेगळा आवाज दिलाय माझा. मोबाईल लांब ठेवलेला असल्यामुळं आणि मी लांब आहे आणि त्याच्यातून उशीर झालेला होता, पाच वाजले होते, त्याच्यामुळं मला पण भीती वाटत होती, त्यामुळं भेदभेद तोडल्या कशा तरी मिरच्या. मोबाईलकडं बघते, तुमच्याकडं बघते आणि खाली रानात नव्हतं कोण दुसरं, त्याच्यामुळं भीतीच वाटायची मला लई. तर चला म्हटलं आपल्या यूट्यूब फॅमिलीला दाखवा आपण काय करतोय काय नाही, आपलं रुटीन काय चालू आहे ते.
गावत्यात थोड्याशा आपल्या कामापुरत्या होतात, बस झालं. आणि तसंही हिरवी मिरची आमच्यात जास्त कोण खातच नाही. हिरव्या मिरचीने काही कोणाला सवय नाही ठेचा वगैरे खाण्याची, पण नाही सवय कोणाला, त्याच्यामुळं एक तर घेवड्याचं वेल शेवग्याच्या झाडाला लावल्यात. शेंगा काढताना आता झाडं पण मोडणार. तर हे बघा झालं. हे बघा का एवढ्या मिरच्या घेतल्यात मी. हे बघा कसली मिरची सापडली मला. बेडगी म्हणतात ना, बेडगीश टाईप आहे. हे बघा कसल्या मिरच्यात.
माझ्या चॅनेलला कोण नवीन असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.